शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून इंडस्ट्री रेडी कोर्सेस आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. संपर्क 8605009605 आणि 9822575753.
आराखडा नव्हता, आता तुम्ही तो आराखड्यात घेतलाय, तर विरोधकांचं असं म्हणणं आहे की ते देवेंद्र भाऊंनी सांगितल्यामुळे हा ट्रायल बॉल टाकलाय असं, तर त्या संदर्भातलं थोडं.
हे बघा, एक हा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बद्दल जेवढं बोलू तेवढं कमी आहे. ते कुठे असे खुशमस्करी किंवा अशा त्यांना त्यांच्याकडे जागाच नाहीये आणि ते विकास मूर्ती म्हणून पूर्ण महाराष्ट्र काय आपण देश त्यांच्याकडे आदरणीय बघतोय. आणि एक आज कुठल्याही राज्यात गेलात तर देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव एक संघर्ष योद्धा आणि एक विकसित मुख्यमंत्री, विकसित महाराष्ट्राचा आज देशामधलं विकसित राष्ट्र महाराष्ट्र बघितलं जातं, तो एक नेता म्हणून चांगला मोठा आदरणीय मोठा नेता म्हणून त्यांच्या बघितलं जातं. त्यांचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे आणि ह्या गोष्टीचे लक्ष देणार नाही आणि त्यांना खुश करणार तसं ते नेते नाही की खुश मस्करी करून खुश होतील. त्यांना विकास आणि कामासुतरीत ते कुणाशी काही चर्चा करत नाही.
तुम्हाला बाधित शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळणार काय तुमच्या भागामध्ये?
अहो, आम्ही सहखुशीने सगळे सातबारा गोळा करून आम्ही देतोय आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत, आमचं कुटुंब शेतकरी आहेत, आमचा सगळा आमचा समाज पूर्ण 99 100% शेतकरी आहोत आणि काय पोटपणाशी बाहेर गेले. आम्ही शेतकऱ्यांना आम्हाला त्यांना विश्वास घेऊन त्यांना चर्चा करून त्यांना मोबदला ज्यावेळेस समृद्धी महामार्ग झाला तसाच मार्ग करून आपल्याला विकासाच्या आपण वाटेने चालतो.
भाऊ, शक्तीपीठ मधल्या आराखड्यात आपलं नव्हतं, आता हे आता तुम्ही जे प्रपोजल लिहिले ते आराखड्यात समाविष्ट होणार की नाही?
होणारच, व्हायलाच पाहिजे, होणारच तर व्हायला पाहिजे, त्याशिवाय आम्ही पण गप्प बसणार नाही. त्यासाठी सगळे प्रयत्न सुरू आहेत.
आम्ही आडवा येणाऱ्या आडवा पाडू, आडवा येणाऱ्या आडवा पाडू.
आपला आग्रह एकच आहे, राजकारण काही नाही, फक्त विकास आपल्याला साधायचा आहे. आपल्याला कुणी पाहिलं नाहीये आणि आम्हाला जिल्हा 130 किलोमीटर पडतो, आमचा कोलिंग 160 किलोमीटर पडतो. उद्या भविष्यात ही एक मागणी असेल ही झाल्यानंतर आपला उप जिल्हा हा गडहिंग्लज भागात व्हावा, ही माझी मोठी मागणी. परत एक आंदोलन मला करायचं, म्हणजे आंदोलन करण्यापेक्षा एक तो मोर्चा काढायचा, मोर्चा भव्य दिवस असेल आणि जिल्ह्यातली कार्यालय आम्हाला जायला 3 तास लागतात, 2 करण्याच्या हद्दी सीमा लागतात. आणि भविष्यातला जो पुढचा जो मेळावा असा असेल तो गडहिंग्लजमध्ये एक जिल्ह्याचे सगळे उपविभाग व्हावं ही प्रामाणिक माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचा पाठिंबा, आशीर्वाद असायला हवा.
साहेब, आपल्या
तुमच्या निवडणुकीच्या विजयामध्ये ते सोबत होते, पण या निर्णयामुळे तुमच्या विरोधात गेले.
माझ्या सोबत आहे ते माझ्यापासून खंदे एकदम सोबतला सोबत आहेत आणि विकासाच्या सोबत आहेत. आणि जे आम्हाला पाण्यासाठी ज्यांनी केले, जे शेतकरी नेते म्हणतात त्यांचे नेते, मी नाव नाही घेत तुला, की ते नेते कारखानदार कुठे होते आणि कसे होते तुम्ही ते तपासून बघा आणि मला कळवा. आणि त्यांना त्या नेत्याला जर बोलायचं असेल तर वन टू वन कधीतरी मिटिंग लावा, आपण बोलू, मुद्द्यावरती बोलू. शक्तीपीठ.